राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुका म्हणजे आमच्याच तालुक्यातली घटना आहे आणि ती घटना आपल्याला बघायची. बाळासाहेब बेंद्रे शिरूर तालुक्यापासून शिरूर शहरापासून साधारण पंधरा किलोमीटरवर आंबळे म्हणून गाव आहे. आंबळेत बेंद्रे आडनावाची भरपूर माणसं म्हणजे बेंद्र्यांचंच आंबळे समजतात. प्रत्येक गावात तसे प्र प्रकार असतो की बा एक विशिष्ट आडनाव जास्त माणसं असतात आणि त्यांचं गाव समजलं जातं, असा विषय. बाळासाहेब बेंद्रे घरी जमीन जुमला, शेतीवाडी चांगली आहे आणि बांगला घरी, दोन बायका, दोन बायकांना दोन मुलं. थोरली जी बायको आहे पहिली, त्या बायकोला अनिल म्हणून पोरगा, अनिल बेंद्रे, अनिल बाळासाहेब बेंद्रे हा बी पदवीधर झालेला आणि कंपनीत कामाला पुण्याला. दोन नंबरचा आहे तो सुनील बेंद्रे. दोन दोन नंबरचा म्हणजे दोन नंबरच्या बायकोचा धाकटीचा जो सुनील बेंद्रे, तो I T झाला. I T म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, त्याच्यामध्ये तो चांगलं पॅकेज त्याला साडे तेरा चौदा लाखापर्यंत पे पॅकेज भेटलं. हिंजवडीमध्ये तुम्हाला माहिती आहे पुण्यात I टीवाले I T park आहे, त्या ठिकाणी तो कामाला. योगायोगाने त्याला बायकोसुद्धा चांगली भेटली, मग चांगली म्हणजे आय टीवालीच भेटली, प्रियंका म्हणून, आणि धाकट्याला म्हणजे सुनीलला, आणि त्यांचं लग्न लावून देण्यात आलं. ती वाघोलीची होती, प्रियंकाची माहेर कुठं वाघोली, ती पण आय टीवालीच, पण पॅकेज थोडं कमी होतं. असं ना याचं बारा लाख, तिचं आठ लाख, वीस लाख, माणसाला असं काय लागतंय जगायला. पण अनिल थोरलीचा आणि सुनील धाकटीचा ह्या दोघांच्या ह्याच्यामध्ये थोडा फरक होता मेंटॅलिटीमध्ये. तो असा होता, सुनील धाकटीचा होता तो एकदम दुरीत, काहीतरी एम काहीतरी ध्येय ठेवून जगणारा माणूस, चांगला पोरगा, व्यसन नाही, काय नाही काय नाही. अनिल दारू सिगरेटमध्ये आधी पार्टी आणि चंचल स्वभाव, म्हणजे कसा की ही कंपनी सहा महिने एखादा साहेब जातो कंपनी नोकरी हा असा प्रकार वरिष्ठ असतो तर तो बॉम्बालतो ठाणठाणा खालच्याना बस राग येतो, पण काही इलाज नसतो माणसाचा. तो जो एखादा जर साहेब बोला तर तो नोकरी सोडून द्यायचा. त्याला काय मी काय मोकळा आहे का, मला घरी जमीन आहे, बागायतदारी, मी बघा दुसरी कंपनी, चल जाऊन दे गाडी, तो लगेच दुसरी. हे असा स्वभाव होता. आणि पेणार तो संध्याकाळी सुटल्यानंतर, शिपमध्ये नव्हता पेत, पण सुटल्यानंतर कोणा पण पेणार. ही थोडं विचित्र होतं अनिल. आता विषय असा झाला की त्याचा तो प्रकार, ते दोघे राहायला शेजारी शेजारी फ्लॅटमध्ये. सुनीलला त्याचं ते पटत नव्हतं, पण त्याच्यापेक्षा चार दोन दोन वर्षांनी तो मोठा होता, थोडा मोठा भाऊ म्हणून तो थोडा कमी बोलायचा, पण अरे असं करू नको, सांगतो ना भाऊ भावाला, असं करू नको तसं करू नको. तर हा मला तुझं तू बघ, माझ्या डोक्याला ताण करू नको, मला संध्याकाळी गेला ती आता मला झोप येत नाही. ते काय आता पेंढराला काय सांग कारणं सांगावं लागतात का, असा प्रकार. हे असं काही दिवस निघून गेलं.
अचानक इंग्लंडमध्ये एका I T कंपनीचा कॉल आला, ह्या दोघांना पण सिलेक्शन झालं तिथं. म्हणजे तुम्ही इंग्लंडमध्ये राहू शकता. आता जिथं भारतीय रुपयाप्रमाणे वीस लाख वर्षाला कमावत आहे, एक कोटी रुपयापर्यंत पैसे कमवायची संधी. मग ह्यांना असं वाटलं, कोणी बी नवरा बायकोचा विचार झाला, म्हणले आपण इंग्लंडमध्ये जाऊ, तिथंच काही वर्ष काढू, जॉब करू, याचा फायदा असा होईल की आपल्या मुलांचं शिक्षण अतिउच्च दर्जाचं शिक्षण त्यांना देता येईल. असं त्यांनी योग्य निर्णय घेतला सुनीलनी. पण म्हणले आता आपण गेल्यानंतर वर्ष दोन वर्ष तीन वर्ष आपल्याला यायला जमायचं नाही, आपण वडिलांची ते सुनीलचे वडील बाळासाहेब बेंद्रे त्यांची गाठ घेऊ, त्यांची आपण घरी जाऊ. आता हा प्रकार ते घरी आंब्याला जाऊ म्हणले आपण दोन चार दिवसांनी. त्याच्या आधी एक प्रकार घडला होता, ते म्हणजे ह्याची जी व्यसनं वाढत चालल्यामुळं तर सुनीलनी, आणि बापाचं कसं असतं, बापाला दोन्ही लेक सारखंच, पण त्यात गुन्हे असतं एक अवगुणी असतं. ते अवगुणी बाप तिरस्कार बाप तिरस्कार करायचा किंवा बाप खवळायचा, शिवाय द्यायचा, ते बाळासाहेब बेंद्रेचा बी वजन होतं तसं. ते त्याला त्याच्या बापाचं प्रेम असतं की बा पोरांनी नीट चालावं, दुरीत चालावं असं वाटतं, म्हणून ते प्रेमापोटी खवळत असतो, पोरगा सिरियसली घेतो असा विषय असतो. त्यांना त्या बाळासाहेब बेंद्रेंनी त्याला खास करा म्हणजे नोकरी करूच नको, तू इकडे ये. सुनील बेंद्रे धाकटा म्हणला म्हणला मी एक वीस तीस लाख रुपये भांडवल देतो, गायींचा गोठा टाका, योग्य प्रकारचं दूध दुधाचं उत्पादन करा, इथं मिळलं काय तिथं मिळलं काय, काय फरक पडतोय, गावात राहीन शेतीवर लक्ष राहीन असं तसं, असा पर्याय ते वडिलांना बी पाटला. अनिल पालखी तिथून उचलली, आणली डायरेक्ट घरी. म्हणले चला घरी तुम्ही आता, बस झालं म्हणले तुमचं, आता घरी चला, ही नोकरी करायची नाही, काय नाही काय नाही. ते आलं बा शेतीत इकडं. आता शेतीत न इन्कम असला काय असलं काय असलं तरी त्याच्या मनात तो खटका बसला की तुम्ही म्हणजे बा बापाबद्दल की तुम्ही त्यालाच सपोर्ट करता, माझ्या आयुष्यात वाटलं केलं तो चालला इंग्लंडला आता, ही कुठंतरी. आणि आपल्यात बा भावाचं पटत नाही किंवा वाद हे महाभारताच्या काळापासून चालू आहेत. हा महाभारत घडलं, कोण सख्या चुलत भावाच्यात घडलं, अजूनपर्यंत तो शाप दिलेला आहे, तो मिटलेला नाही, अजून चालूच आहे. तुम्हाला सांगतो, ज्याच्या सर कोट्यानी तो बिल बांधतोय आणि देवकडं अजिबात पार रस्त्यावर राहणार आहे बा तो बी बांधतोय, पण बाबाचं पटत नाही किंवा चुलत भावांचं पटत नाही. चुलत भाऊ म्हणजे पक्क वैरी तुम्हाला सांगतो, असा विषय असतो. आता ह्या घटनेमध्ये त्याला बोर्डला आणला घरी, आला घरी, ही दोघं आली चार पाच दिवसांनी घरी, वडिलांच्या पाया बिया पडली, म्हणले आम्ही जाणार आहे असं असं. बरं ठीक आहे म्हणले, आज काहीतरी गोडधोड करा, पुरणपोळीचा नैवेद्य करा, नैवेद्यच म्हणतो, पुरणपोळी करा, पुरणपोळीचा देवण म्हणजे जुन्या माणसाचं एक नंबरच. शिव आला बुवा नाईन्टी टाकून थोरला अनिल. आता ह्यो अनिल आला की त्यांनी खुर्ची आपट ही आपट, खुर्च्या खाली फेकल्या राग राग. ते आले म्हणून हा ते धाकटा भाऊ आला म्हणून तुम्ही चाललाय तिकडं, माझ्या आयुष्यात वाटलं केलं, मला तुम्ही पैसे द्या दहा वीस लाख रुपये भांडवल, मी शहरात जाऊन धंदा करतो. आता हा काय धंदा करायचा, बाटल्या गोळा करीतो का धंदा, काय नाही करू शकत ती. वडिलांचा ऐकाय पाहिजे होतं, भावाचा ऐकाय पाहिजे होतं, म्हणून त्यांनी भांडणं केली, राग राग घरातून निघून गेला.
बाळासाहेब बेंद्रे म्हणले जाऊ दे, येईन संध्याकाळी, भूक लागल्यावर घरी येईन, त्याचं काय टेन्शन घेऊ नका, ते आम्हाला सवय आहे, तुम्ही आपलं जेवून घ्या. सगळेजण जेवले. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं हा जो धाकटा आहे की सुनील आणि प्रियंका टेरेसवर झोपायला गेली. पहाट चार साडेचारच्या आसपास त्यांच्या बंगल्यातून मोठा आरडता तयार झाला, वरडा ओरड नाही का. आणि वराडतोय टेरेसवर कोण? सुनील. सुनील वराडतोय की सगळी गोळा झाली. ते बाळासाहेब बेंद्रे बॅटरी घेऊन वर गेले आणि ते दृश्य बघून त्यांना चक्कर आल्यासारखी झाली. हा जो थोरला अनिल आहे तो चाकूनी बोक्षित होता प्रियंकाला आणि त्याच्या धाकट्या भावा पण वार करीत होता. धाकटा भाऊ तो वाचण्याचा प्रयत्न करीत होता, पण झोपीत असताना त्याची वहिनी, वहिनीने आईसारखीच तिला यांनी बोखासलं. भयंकर प्रकार. आता हिला बोखासलं, ही शेजारी पाजारी गोळा झाले, तर ह्यो वरून बाप तिकडून आहे, बाप हानी म्हणून बंगल्यावरून लोंबकाळा लो तिथून उडी टाकली खाली आणि तिथून तो स्प्लेंडर गाडी चालू केली जोरात बांग कोणी. तिथून जवळच रस्ता होता शिरूर सातारा हायवे, त्या रस्त्याला लागला. एक तर शिरूरकडे जातो एक फाटा, दुसरा फाटा जातो नावऱ्यावरून सरळ आपला केडगाव चौफुला नावरा रोडला लागला. नावरा गाव आहे तिथून पाच सहा किलोमीटरवर आंबळ्यापासून लागला फास्टमध्ये जोरात. ह्यांनी काय केलं, दोन्ही पटकन तर ते चार चाकी बिरचाकी त्यांना किरकोळ सगळ्या अशा अंगणात लावलेले असतात. पटकन दोन्ही पेशंट घेतले की शिरूर पोलीस स्टेशनला, शिरूरला चांगल्या दवाखान्यात नेलं. प्रियंका जागीच ठार झाली होती आणि त्या नवऱ्यावर उपचार उपचार चालू होते. ते वार म्हणजे जास्त रक्तस्राव न झाल्यामुळं तो सुनील वाचला. आता एवढं अति केलं वहिनीसारखे. आता वहिनी स्वतः वीस लाख रुपये देत होती याला गुठा गोठा बिठा टाकायला गुरांचा, पण ह्याला ते हे ह्याचं ह्याचं भरलंच होतं असं धरून चाला. पण नियतीने असं ठरलं, नियतीला नाही कधी कधी लय उशीर घेते नियती. तीस तीस वर्षांनी आरोपी सापडतात किंवा एखाद्याला सजा मिळते किंवा एखाद्या समजा पोलीस अधिकारी एखादा किंवा पोलीस आहे, त्यांनी लय हप्ते घेतले लय हप्ते घेतलं, कचून दहावीस एकर जमीन घेतली, बांगला बांधलाय, पोरांचं शिक्षण आहे, सोनं आहे, नाणं आहे, सगळं कमावलं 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 कमावलं. वीस तीस वर्ष रिटायरमेंटच्या टायमाला त्याला डायरेक्ट डॉक्टर सांगतो सेकंड स्टेजचा तुम्हाला हे आहे डायबिटीस आणि बी पी पण आहे, मरणाच्या ओंजळभर गोळ्या खायच्या, मग तिथून पुढचं आयुष्य. ज्याला डायबिटीस आहे तो ना कुठलाही गोड पदार्थ खाऊ शकत नाही. म्हणजे नियती काय करते केव्हा तरी त्याचा रिस्पॉन्स देतीच, असं म्हणजे त्याचं उत्तर मिळतंच. तसं ह्या केसमध्ये नियतीने इतका क्विक कार्यक्रम केला. हा जसा तो अनिल तिथून मोटरसायकलवर निघाला होता नावऱ्याकड, सहा किलोमीटर जायचं होतं त्याला, नावरा एक किलोमीटर असताना मल्लिकार्जुन विद्यालय रस्त्याच्या कडेला, म्हणजे शाळा आहे मोठी, कॉलेज आहे, त्या वड्यामध्ये ते वडात असा गातखीची, आता जरा रस्त्यात काम झालंय पण लय माणसं गेल्यात तिथं.
काय कुणाला एका गाडीने त्याला ठोकलं बा. हा, तो मग कशा स्पीडमध्ये चालला होता, काय झालं, कुठं गाडी घसरली का काय, लाईट होती नव्हती, लाख लफडी काय आता पाठाचं काय सांगता येणार नाही, अंधारच होता. अज्ञात वाहनाने धडकेने मृत्यू, गेलं ठोकून ते उडून असलं जोरात आपटलं खाली जाग्यावर खालास. म्हणजे ज्याने वहिनी मारली तो लय लय झालं दहा बारा मिनिटांनी लगेचच खालास नियतीने उचलला. <coughs> त्याची ती गाडी नंबर याच्यावर लगेच ट्रेस लागला, त्याला ससून रुग्णालयामध्ये पुण्याला नेण्यात आलं, तिथे मृत डिक्लेअर केलं. ते काही जगू शकत नाही, कारण मेंदूला मार लागल्यावर माणसाचं अवघड आहे जगणं. हातपाय मोडला माणूस जगन, पण डोक्याला मार लागल्यावर जगू शकत नाही. आता विषय असा आहे, त्या बाळासाहेब बेंद्रेंना फार मोठं दुःख, सोन्यासारखी सून गेली, लेक बी अवगुणी होता तरी पण मुलगाच तो गेला. अशा प्रकारे संपूर्ण तालुक्यात गाजलेली घडलेली दोन हजार तेवीसची घटना होती की ह्या घटनेतून बोध एवढाच घ्या की नियती लांब नाही, काही गोष्ट करताना विचारपूर्वक करा आणि वाईट वागू नका, चांगलं वागा. आता तुम्ही ज्ञानेश्वर महाराज असाल तर तुकारामांनी एवढं सांगू, त्यांचं नाही ऐकलं तर माझ्यासारख्या भिकार माणसाचं काय ऐकणार तुम्ही? येड्या माणसाचं ऐका, पण कर्ज आहे, तुम्ही लई दिवस जगताना, असा विषय. रामकृष्ण हरी माऊली.